दिनांक 18 जानेवारी 2026 ज्ञानराधा मल्टीस्टेटचे जे पीडित ठेवीदार आहेत, या पीडित ठेवीदारांची छत्रपती SAMBHAJINAGAR या ठिकाणी आदरणीय लक्ष्मणजी गोरे यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक घेण्यात आलेली आहे. या बैठकीमध्ये ज्या ठेवीदारांच्या संदर्भाने जवळपास 2 वर्षाचा कालावधी लोटलेला आहे आणि गुन्हे दाखल होऊन, अटक होऊन, प्रॉपर्टी जप्त करून विविध बाबी घडलेल्या आहेत, परंतु आजच्या तारखेपर्यंत त्याचं काय अपडेट आहे, सभासदाला 2 वर्ष होऊन 1 रुपयाही मिळालेला नाहीये. पोलीस प्रशासन किंवा अवसायक हे सर्व सांगतात की तपास चालू आहे आणि अनेक सभासदांनी त्यांच्या कुटुंबातल्या काही यांनी तर जीवसुद्धा त्यांचा गेलेला आहे. अनेकांचे कुटुंबातले किंवा जे ठेवीदार आहेत यांना आत्महत्या कराव्या लागलेल्या आहेत आणि सर्व ठेवीदार हे त्रस्त आहेत. अशा परिस्थितीमध्ये न्यायालयीन लढाईच्या संदर्भाने आज या बैठकीमध्ये छत्रपती SAMBHAJINAGAR या ठिकाणी विविध विषयाच्या संदर्भाने चर्चा झालेली आहे आणि त्या चर्चेमधून सर्व सभासदांना पुन्हा एकदा आपल्या ठेवी ज्या आपल्या हक्काच्या आहेत, ज्या आपल्या मेहनतीच्या आहेत, कष्टाच्या आहेत, त्या संदर्भाने काय करता येईल आणखीन या संदर्भाने अगदी साधक बाधक चर्चा झालेली आहे. मी यानंतर या प्रसंगी आदरणीय लक्ष्मणजी गोरे यांना विनंती करतो की त्यांनी पुढील काही ज्या मार्गदर्शन आहे त्या या ठिकाणी करावं.
आज आपण सर्वांना पूर्वकल्पना दिल्यानुसार आज 18 जानेवारी 2026 रोजी छत्रपती SAMBHAJINAGAR येथे बैठक घेण्यात आलेली आहे. या बैठकीमध्ये जवळपास 500 ते 600 ठेवीदार सगळे उपस्थित होते. या बाबतीमध्ये सकाळी 11 वाजल्यापासून आतापर्यंत म्हणजे 4 वाजेपर्यंत ही बैठक सगळ्या विषयाच्या अनुषंगानं चर्चात्मक करण्यात आलेली आहे. या बैठकीमध्ये जनहित याचिकेच्या संदर्भामध्ये सगळ्यांनी मिळून एकत्रितरित्या एकसंघपणे बैठकीमध्ये विषय तडीस नेण्यासाठी एक वचनबद्ध झालेले आहेत. यासाठी ठेवीदार या कृती समितीमध्ये एक सेंट्रल सेवेट ठेवीदार कृती समितीची निर्मिती करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे यामध्ये न्यायालयीन कमिटीची निर्मिती करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे या बैठकीमध्ये लिखापडी म्हणजे आपल्या पत्रव्यवहार कमिटीची पण नेमणूक केलेली आहे आणि याच कमिटीमध्ये आपण आर्थिक जी काही आपल्याला जी काही खर्च येणार आहे त्याच्यासाठी आपण एक त्याची बी कमिटी नेमण्यात आलेली आहे. या कमिटीच्या आजच्या ठरावाच्या अनुसार आपण प्रत्येक शाखेचा एक माणूस घेऊन या कमिटीची निर्मिती केलेली आहे. त्याचप्रमाणे <clears throat> बँकेमध्ये एक 3 ते 5 लोकांच्या व्यक्तीच्या नावानं आपण एक जॉईंट खाते ठेवीदार कृती समिती ज्ञानराधा या नावाने आपण ते काढणार आहोत आणि त्याप्रमाणे ही कारवाई करण्यात येणार आहे. अशा प्रकारची आपण या बैठकीमध्ये सर्वांच्या सहमतीने पूर्वनियोजित आपण ह्या सगळ्या कमिटीची व्यवस्था करून, निर्मिती करून सगळ्यांनी एकत्रित येण्याचं आणि PLI दाखल करण्याचं एक वचनबद्ध सगळ्यांनी झालेले आहेत. एवढंच या कमिटीच्या माध्यमातून आज आपणाला सर्वांना माहिती देण्यात येत आहे. जय हिंद, जय ठेवीदार, जय ठेवीदार, जय ठेवीदार.
ठेवीदार कृती समितीचा, ठेवीदार कृती समितीचा.